उद्या वसंत पंचमीला तुम्हाला एक अगदी साधी सोपी गोष्ट घरामध्ये आणायची आहे आणि ती एके मुलांच्या अभ्यासाच्या ठिकाणी तुम्हाला लावायची आहे. ही वस्तू जर तुम्ही आणली आणि घरामध्ये ठेवली तर तुमच्या घरामध्ये जे पण काही शिक्षण घेणारे मुलं असतील किंवा नोकरी पाणी शोधण्यासाठी मुलं काही धडपड करत असतील तर त्याचा त्यांना खूप फायदा होईल. मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होईल, मुलं जे आहे एकपाटी बनतील आणि अभ्यास जो आहे तो त्यांचा अगदी चटकन होत जाईल, वाचलेला त्यांच्या लक्षात राहील. याशिवाय मुलं मोठे आहे, काही ते कॉम्पिटेटिव्ह एक्झाम वगैरेसाठी अभ्यास करताय त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की उद्याचा जो दिवस आहे वसंत पंचमी हा माता सरस्वतीचा जन्मोत्सव म्हणून साजरी केला जातो आणि माता सरस्वती ही विद्येची देवता आहे. आणि बघा, ज्याच्यावर माता सरस्वतीची कृपा असेल ना तिथे माता लक्ष्मी आपोआप येते. म्हणजे जो डोक्याने शार्प आहे तो आपोआप आयुष्यामध्ये भरपूर पैसा कमवतो, भरपूर पुढे जातो, त्याला कसलीही कमी पडत नाही, कोणापुढेही हात पसरवायची कधीही वेळ येत नाही. म्हणून माता सरस्वतीचा जर आपल्याला आशीर्वाद मिळवून घ्यायचा असेल तर उद्या वसंत पंचमीच्या दिवशी मी तुम्हाला सांगितले आहे त्याप्रमाणे पूजा करायची आहे. दोन चार दिवसापूर्वीच व्हिडिओ शेअर केलेला आहे आणि सोबत तुम्हाला सांगते ती वस्तू आणायची आहे. प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचाच आहे. मुलं मोठे असतील त्यांनी स्वतः केला तरी सुद्धा चालेल. आणि आजकाल प्रत्येक आईवडिलांना वाटतं की माझा मुलगा हा प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे असला पाहिजे, प्रत्येक कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये पुढे असला पाहिजे, कारण हे जगच आजकाल खूप कॉम्पिटेटिव्ह झालेलं आहे आणि मुलं ऑलराऊंडर असणं हे तितकंच गरजेचं झालेलं आहे. आपल्या वेळेसचा काळ थोडा वेगळा होता, पण आजकाल मुलांना खूप कष्ट करावे लागतात, त्यांना शार्प राहणंच आहे तरच ते पुढे जाऊ शकतात. आणि म्हणून तुम्हाला उद्या त्यांच्या अभ्यासासोबत त्यांच्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळण्यासाठी सर उद्या वसंत पंचमीला तुम्हाला एक वस्तू आणायची आहे, ती मी पुढे सांगतेच. यासोबत दुसरी गोष्ट म्हणजे बघा, मी जसं सांगितलं की आईवडिलांनी मुलांसाठी उद्या त्यांच्या जिभेवर माता सरस्वतीचा बीजमंत्र एम लिहायचा आहे. याचा पण व्हिडिओ मी काल परवा शेअर केलेला आहे. बघा, बोटाने किंवा तुळशीच्या काडीने, दर्भाच्या काडीने किंवा सोन्याच्या काडीने तुम्हाला मधामध्ये ती काडी बुडवून जिभेवर एम लिहायचा आहे. आई एडक्याचा वरती टिंब, तर तो तुम्हाला लिहायचा आहे मुलांच्या जिभेवर. यामुळे मुलं जे आहे एकपाटी बनतात, त्यांची स्मरणशक्ती वाढते आणि अतिशय लाभ त्यांना होत असतो. हा उपाय दर महिन्याच्या पंचमी तिथीला पण करू शकतात, पण त्यातल्या त्यात उद्याची जी वसंत पंचमी आहे ती त्या दिवशी तुम्हाला करायचाच आहे. आता उद्या काय करायचं आहे बघा, सगळ्यात पहिले मुलं लवकर उठल्यानंतर त्यांना आंघोळ वगैरे झाल्यानंतर शक्यतो पिवळ्या रंगाचे वस्त्र घाला, काळ्या रंगाचे घालू नका, इतर घातले तरी चालतील पण त्यातल्या त्यात पिवळ्या रंगाचं घाला. माता सरस्वतीचं त्यांना स्मरण करायला सांगायचं आहे. देवघरामध्ये माता सरस्वतीची मूर्ती असेल, फोटो असेल, त्याचं त्यांना छान हळद कुंकू अक्षता अर्पण करून फूल अर्पण, पिवळं फूल अर्पण करा. पिवळं फळ म्हणजे केळी, मोसंबी, संत्री वगैरे तुम्ही अर्पण करू शकतात आणि माता सरस्वतीचं स्मरण करायला सांगायचं आहे. मुलं लहान असतील त्यांच्याकडून करून घ्या, मुलं मोठे असतील त्यांना करायला सांगा, ते सुद्धा करतील. ठीक आहे. आणि त्यानंतर माता सरस्वतीला पिवळ्या रंगाचं फळ अर्पण करायचं आहे. पिवळ्या रंगाला उद्याच्या दिवशी जास्त महत्त्व आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा, मी जसं सांगितलं एक वस्तू, ती म्हणजे मोराचा पीस आणायचा आहे.
आपण बघा माता सरस्वतीच्या फोटोमध्ये बघतो मोर असतो, ठीक आहे. तर मोराला खूप महत्त्व आहे. मोर जे आहे ते माता सरस्वतीसोबत नेहमी असतात, ते त्यांना अतिशय प्रिय आहे आणि मोराच्या पिसामुळे माता सरस्वती जी आहे ती आकर्षित होते. आणि मोरपीस जे आहे, पूर्वी बघा मोराच्या पीसने लिहिलं जायचं, कुठेतरी एक विद्येचं साधन म्हणून ते वापरलं जायचं, म्हणून मोराचं पीस जे आहे ते तुम्हाला आणायचं आहे. एक आणा, दोन आणा. बघा तुमच्या घरामध्ये मुलं जिथे अभ्यास करत असतील तुम्ही स्टडी टेबलला लावा, अभ्यासाच्या ठिकाणी अभ्यासाच्या रूममध्ये तुम्ही लावू शकतात. मोराचे पी एक पीस लावा, दोन पीस लावा चालेल. आणि फार काही महाग मिळत नाही मोराचे पीस, तुम्हाला सगळ्यांना माहिती. अतिशय अगदी तुम्हाला वीस एक रुपयापर्यंत, दहा वीस रुपयापर्यंत हा मोरपीस मिळून जातो. तुम्हाला तो मोरपीस आणायचा आहे, स्वच्छ कापडाने तो पुसायचा आहे, देवारासमोर ठेवून त्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर मग तो मोरपीस जो आहे तो मुलांच्या अभ्यासाच्या ठिकाणी लावायचा आहे. यामुळे काय होतं, मुलांना त्यांच्या अभ्यासासोबत नशिबाची साथ मिळते. मोरपीस लावला आणि अभ्यास केला नाही आणि सगळं होऊन जाईल असं नाही आहे. मुलं जेव्हा अभ्यास करतात तर त्यांना त्या अभ्यासाचं फळ मिळणं कुठेतरी अपेक्षित असतं. जसं आपण बघा नोकरी करतो तर कुठेतरी अपेक्षित पैसा मिळणं आपल्याला अपेक्षित असतं, काही काम करतो तर त्यामध्ये एक व्यवस्थित मोबदला मिळणं आपल्याला अपेक्षित असतं. त्याचप्रमाणे मुलं जेव्हा अभ्यास करतात तर त्यांना त्या ते काम म्हणजे अभ्यासाचं त्यांना काहीतरी आउटपुट चांगलं मिळालं पाहिजे, त्यांचा एक नंबर आला पाहिजे, काहीतरी पुढे गेलं पाहिजे अशी त्यांची अपेक्षा असते. आणि मग कधी कधी मुलं बघा अभ्यास करून पण ते मागे पडतात, मग ते अभ्यास करणं सोडून देतात. त्यांना वाटतं काय मी एवढं करतो, पाच पाच तास अभ्यास करतो पण माझं काही होत नाही, मागचेच पुढे जातात. म्हणून त्यांच्या अभ्यासासोबत नशिबाची साथ मिळण्यासाठी माता सरस्वतीचा कृपाशीर्वाद मिळवण्यासाठी त्यांना त्यांनी उद्या वसंत पंचमीच्या दिवशी सांगितलेला उपाय करायचा आहे. मधाचा जो मी सांगितला आणि मोराचा पीस आणून अभ्यासाच्या ठिकाणी तुम्हाला ठेवायचा आहे. इतका सोपा हा उपाय आहे, फार काही करायचं नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा मी सांगते, प्रत्येक शुभ दिवशी दानाला खूप महत्त्व असतं. म्हणून तुम्ही मुलांकडून, मुलं लहान असतील किंवा मोठे असतील सगळ्यांसाठी ठीक आहे, गरजूंना तुम्ही दान करा. समजा गरीब मुलांची काही शाळा आहे, अनाथ आश्रमवाले काहीतरी शाळा उघडत असतात वगैरे, तर त्या मुलांना तुम्ही शिक्षणाचं साहित्य द्या, पेन द्या, वही द्या. ज्या गरजे त्यांना ते तिथे विचारून घ्या की गरजेच्या गोष्टी कुठल्या आहेत, ते तुम्ही त्या गरजू विद्यार्थ्यांना तुम्हाला दान करायचं आहे. बघा यामुळे काय होतं, वाणीदोष सुधारतो, मुलांची स्मरणशक्ती वाढते. म्हणजे दानसुद्धा आपण आपल्याच स्वार्थासाठी करतो आहे, पण ते दान जे आहे ते सत्पात्री म्हणजे गरजेचं झालं ना ते दान, कोणा कोणाची तरी गरज भागली आपल्या दानाने, त्याला जास्त महत्त्व आहे. उगाचच दान करायचं म्हणून काही करू नका. कोणाला पैशाच्या स्वरूपात, एखाद्या तुम्ही शिक्षण संस्थेला तुम्ही पैशाच्या स्वरूपात काही पाचशे एक द्या, ते कधी म्हणत नाही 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 पाचशे एक आम्ही घेणार नाही, आम्हाला एवढेच पाहिजे, असं कधीही म्हणत नाही. व्यवस्थित तुम्ही तपास करा, तुम्हाला मिळेल. मुलांना किंवा गरीब मुलांना काहीतरी एक डझन, अर्धा डझन, सहा वह्या, बारा वह्या असं तुम्ही काहीतरी द्या. काहीतरी पुस्तक त्यांना लागत असेल ते घेऊन द्या. काही काही मुलं बघा शिक्षणाची खूप आवड असते पण परिस्थितीमुळे ते शिकू शकत नाही. किंवा तुमच्या घरी बघा काही काम करणाऱ्या, तुम्हाला मदत करणाऱ्या मावशी येत असतील, त्यांच्या मुलांना विचारा की त्यांना शिक्षणासाठी काही लागतंय का, वही पेन्सिल काय लागत असेल त्यांना ते तुम्ही द्या. युनिफॉर्मसाठी पैसे, कर कधी कधी त्यांना युनिफॉर्म घ्यायला पण पैसे नसतात. बघा, आपल्याला करायचं असेल ना मनापासून आपल्याला बरोबर गोष्टी सुचतात आणि मनात इच्छा नसेल ना मग आपण कारणं शोधतो की नाही नाही मला जमलं नाही वगैरे. पण गोष्ट अतिशय सोपी आहे. मुलांच्या हाताने या गोष्टी तुम्ही दान करा. सरस्वती मातेचा शंभर टक्के कृपाआशीर्वाद तुमच्या मुलांवर राहील. ते आयुष्यामध्ये भरपूर प्रगती करतील आणि ते प्रत्येक म्हणजे त्यांना कष्टासोबत नशिबाची साथसुद्धा मिळेल. तर वसंत पंचमीची ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.